मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, जी सेवन शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? A Bharat, B Italy, C America, D Russia. उत्तर आहे बी इटली या ठिकाणी होणार आहे. दुसरा प्रश्न, जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो किंवा कधी असतो? ए एक मे, बी तीन मे, सी पाच मे, डी सात मे. उत्तर आहे बी तीन मे. तिसरा प्रश्न, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? A Rajarshi Shahu Maharaj, B doctor Babasaheb Ambedkar, C Mahatma Phule, D Maharshi Karve. उत्तर आहे डी महर्षी कर्वे. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? A Nashik, B Ratnagiri, C Mahad, D Mumbai. उत्तर आहे सी महाड या ठिकाणी. पाचवा प्रश्न, एकोणीसशे अठरामध्ये कुलकर्णी हे पद रद्द करून तलाठी पद प्रथम कोणी सुरू केले? A Gopal Ganesh Agarkar, B Mahatma Phule, C Lokmanya Tilak, D Rajarshi Shahu Maharaj. उत्तर आहे डी राजर्षी शाहू महाराज यांनी ते केले सुरू. सांगा पाहू याचे उत्तर. मूळ रामायण कोणी रचले होते? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना आणि आपल्या मित्रांना पोलीस भरतीसाठी हे व्हिडिओ नक्कीच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.